माता जिजाऊ साहेब, जिजाऊ साहेबांचे पुत्र छत्रपती संभाजी शिवाजीराजे. छत्रपती शिवाजीराजांचा जन्म महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म झाला शिवनेरी गडावरती. कारण गडकोट म्हणजे एक राज्य असताना विस्तार करण्याकरता आप आणि संपत्ती पूर्व आपत्ती असेल कोणी न बळकवण्याकरता आपली स्वतःची अस्मिता, आपली ही संपत्ती आहे ती मिळवून घेण्याकरता रयतेचं राज्य सुखी असावं आणि रयतेवरती राजा जाणता राजा जाणता राजा.
हे तूच आहेस म्हणलो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरी गडावरती सोळाशे तीस मध्ये झाला. सहा वर्ष वय असताना छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा पुणे या जिल्ह्यामध्ये आपलं बालपण करून त्या ठिकाणी आपलं स्वराज्य मावळे जमवले. मावळ्यांनी सेनापती जम जमवले गेले. सेनापतींनी या हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातल्या असणाऱ्या मावळ प्रांतातल्या सह्याद्रीच्या हृदयामध्ये असणारा गडकोट म्हणजे प्रचंड गड, या प्रचंड गडावरती महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि स्वराज्याचा भगवा फडकवला. म्हणून हा महाराजांच्या जिजामातेचा संसाराचा गाडा तो आपला दरबार हाकत जाणता राजाला आपल्या घेऊन समोर राजगडाला गेले. तो राजगड इथून दिसतो. या गडावरनं बारा किल्ले दिसतात. कारण गडकोट म्हणजे काय होतं, राजांचं राज्य होतं. गडकोट म्हणजे राजांचं राज्य, राज्य म्हणजे विस्तार, सविस्तर विस्तार आणि त्याचं नियोजन, त्यांचं तंत्रज्ञान, त्याचं कंट्रोल करण्याकरता ही या बाजूला हा गड जोडला, पुणे प्रांताला हा गड जोडला, हा जोडला म्हणून याची संपत्ती ती असताना या गडावरून जिजामातेला हा गड सोडून जावं लागलं, आपला प्रपंच घेऊन या राजगडावर जावं लागलं. कारण महाराजांची सत्ता तिकडे होती, महाराजांची सत्ता तिकडे होती, इथं मोगलांची सत्ता होती. म्हणून ही घटना इथं घडली. तानाजी मालुसरेंनी या गडाची शपथ घेतली. हे सेनापती छत्रपती शिवाजी महाराजांचे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी सोळाशे सत्तरला महाराजांनी सोळाशे सत्तरला महाराजांनी या समाधीचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार करताना तानाजी मालुसरे स्मरणार्थी ही देह समाधी इथं बांधली आणि सिंहगड पवित्र केला.
सोळा सौ सत्तर.
त्या दिवशी मोठे संकट होतं छत्रपती महाराजांवरती, एक संकट होतं, मोठं संकट होतं स्वराज्यासाठी. कारण ह्या गडाचा वारसा जो होता, हा वारसा जो होता, ही संपत्ती होती ती आमची आहे, आम्ही किल्ला देऊ शकत नाही, आम्ही गड देऊ शकत नाही. म्हणून या संकटात असताना वेळीच आग्र्याला शिवाजी महाराजांना औरंगजेबानं आग्र्याला नजर कैदेमध्ये कैद केलं. आग्र्यावरनं सुटका सोळाशे पासष्ट मध्ये औरंगजेबास वीस किल्ले बक्षीसपत्र गेले. त्या बक्षीसपत्रामध्ये हा गड गेला, याचं नाव कोंढाणा. आणि औरंगजेबानं
कोण?
स्वतंत्र दिलेलं दानपत्र म्हणून या गडाचं नाव काय केलं होतं? बक्षिंदा भक्त. बक्षिंदा भक्त, बक्षीस दिलेलं दानपत्र, त्याला नाव. पुन्हा गड आग्र्यावरनं महाराज आपला दर संन्यास मजल दर मजल करत, मजल दर मजल करत आपला संन्यास काशी गया कया प्रयाग करून महाराज मथुरा मथुरा करून महाराज संन्यासाच्या वेशामध्ये आपल्या आऊ आऊसाहेबांच्या दर्शनाला ना आशीर्वाद घेण्याकरता आम्ही आग्र्यावरनं सुटलो. आम्ही आग्र्यावरनं सुटलो म्हणून शिवाजी महाराज राजगडाला आऊसाहेबांच्या आशीर्वादाला आले आणि मुजरा केला राजांनी. त्यावेळेला सगळे मावळे जमले, राजे आले, तानाजी मालुसरे जमले, शेलार मामा जमले, सूर्याजी जमले, अनेक मावळे जमले. आणि अनेक मावळे जमून पाचशे मावळ्यांना गड जिंकायचं, गड जिंकायचं म्हणून ठरवलं. तर त्यामध्ये सेनापती तानाजी मालुसरे यांनी हा याची शपथ घेतली. मग आधी कोंढाण्याचं लग्न का मुलाचं लग्न? आता कोण काय म्हणेल का तसं? असं म्हणेल का आधी पहिलं माझ्या मुलाचं लग्न आणि मग गडाचं लग्न? नाही. अशी जिद्द होती स्वराज्याकरता, एवढी ताकद होती. तानाजी मालुसरे म्हणजे आम्ही अंधाराला भीत नाही, आम्ही अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे पण मोडल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे, असं म्हणून तानाजी मालुसरेंनी शपथ घेतली. आणि तानाजी मालुसरे म्हणाले, आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. राजगडावरनं शपथ मावळे घेतले आणि तानाजी मालुसरे, शेलार मामा, सूर्याजी मावळे घेऊन गडाच्या पश्चिमेच्या बाजूला, ज्या बाजूने शत्रूनं संपूर्ण शत्रूनं घाण केलेली असताना महाराज तानाजी मालुसरेंनी गड जिंकायचा सर्वे तिकडनं केला, तिकडनं केला. स्वकल्पना होती किल्लेदाराला उदय भानूला, इकडनं कोणी शत्रू गनिम कोणी गड चढू शकत नाही आणि शकणारही नाही. अशा अवस्थेमधून गड स्वराज्यात घ्यायचा होता म्हणून तानाजी मालुसरे लढले. या आधी माझ्या कोंढाण्याचं लग्न आणि मग माझ्या रायबाचं लग्न. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार औरंगजेबचा सरदार उदयभान राठोड यांच्यापासून, यशवंता घोरपडे बंधूपासून यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून आणि छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले. आणि त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला महाराजांनी या ठिकाणी देह समाधी बांधली आणि अंतिम संस्कार विधी उमरठला दिली. ऐंशी वर्षा शेलार मामानं उदय भानूला ठार मारला, तो कल्याण दरवाजा आतून सूर्याजीला सांगून, शेलार मामाला सांगून सैन्य किल्ला कल्याण दरवाजा उभं केलं आणि शेला सूर्याजीने जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि शेलार मामाने उदय भानूला ठार मारला.
आणि गड गडाचा ताबा घेतला मावळ्यांनं आणि बालेकी गडाच्या बालेकिल्ल्यावरती आग पेटवली. आग पेटवली, त्याचं निशाण राजगडाला दिसलं, जिजामातेला समजलं आणि मग महाराजांना सांगितलं, शिवबा गड जिंकला, जावा तुम्ही गडाला. तेव्हा महाराजांनी या गडाचं नाव कोंढाणा उर्फ असं म्हटलं गेलं, याचं नामकरण केलं गेलं. महाराजांनी म्हटलं गेलं, माझ्या गडातला गड गेला, माझ्या गडातला गड गेला, एक गड गेला आणि एक गड आला. सिंह आणि गड मिळून महाराजांनी म्हटलं गेलं की गड आला पण
सिंह गेला.
गड आला पण प्रेत नेलं, उदयभानाच्या प्रेताला अग्नी दिलं कल्याण दरवाजाला. तानाजी मालुसरे यांची पालखी जिथून सजवली ती पालखी त्यांचा अंत्यविधी त्यांच्या गावी उमरठ्याला अग्नी द्यायचं म्हणून जिजाबाईंनी राजगडाच्या पायथ्याला माळ आहे, त्या माळाचं नाव आहे खंडोबाचा माळ. खंडोबाच्या माळाला पालखी गेली. जिजाऊन सई आणि बाई सुनेला, सईबाई सोयराबाईला की तानाजी मालुसरे गड जिंकून येत आहेत. कारण राजगडाला केवढा आनंद झाला, इथं किती दुःख झालं होतं. तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला, स्वराज्याचा सतरा गडातला गड गेला आणि एक गड आला आणि एक गड गेला. म्हणून जिजामातेने महाराजांना म्हणायला गेले, शिवबा की माझा गड आला पण सिंह गेला. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.